नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थ्री पीस कशा पद्धतीने कट करायचं आणि विशेष पाहू शकतो इथे कुठेही आपण कफ वापरलेला नाहीये, तरी सुद्धा याची जी फिटिंग आहे, फिनिशिंग आहे एकदम कटोरी ब्लाऊज सारखीच येणार आहे आणि याचा जो पफ आहे ते खूप सुंदर येणार आहे. याची जर तुम्हाला कटिंग बघायची असेल तर नक्की कमेंट करा, त्यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. तर इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला जर याची कटिंग खूपच आवडली किंवा माहिती पाहिजे असेल तर याच्यावरती नक्कीच व्हिडिओ येणार आहे, उद्या किंवा परवा येणार आहे. इथे आपण जी कटिंग केलेली आहे ती इथे कपड्यावरती कशा पद्धतीने टाकायची आणि कुठे मार्जिन द्यायची हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जर आपण मार्जिनच दिली नाही तर आपला मग ब्लाऊज जो आहे ते फिटिंगलाही बसणार नाही आणि कटिंग शिवत असताना आपण जी केलेली कटिंग आहे तो कपडा कमी जास्त कुठेतरी होऊ शकतो. तर त्यासाठी इथं आधी जी काही कटिंग आहे ती डीपमध्ये समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता पेपर कटिंग तर मी तुम्हाला पूर्ण याची डिटेल देणार आहे आणि विशेष म्हणजे हे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे आणि छत्तीस साईजचा सुद्धा तुम्हाला कटिंग सुद्धा बघायला भेटणार आहे आणि स्टिचिंग सुद्धा बघायला भेटणार आहे. तर या पद्धतीने आता आपण इथे जशास तशी इथे मार्किंग करून घेणार आहोत आणि साईडला मी थोडंसं पाव इंच इतकं आपल्याला अंतर ठेवून घ्यायचं आहे, कारण फिटिंगमध्ये कमी जास्त होऊ शकतो. तर या पद्धतीने आपली बॅक पार्टचा जो पेपर कटिंग आहे टाकून झालेली आहे. तर इथे काय करायचं आहे, आता जशा पद्धतीने इथे कपड्यावरती ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपल्याला इथे जे पेपर आहेत ते टाकून घ्यायचे आहेत, जे ब्लाऊजचे पार्ट आहेत ते टाकून घेणार आहोत. कारण हा अस्तर जो आहे ते ऐंशी सेंटीमीटरचा किंवा पंच्याहत्तर सेंटीमीटरच्या आसपास असणार आहे. तर एक मीटरचा आता ही साईज छोटी आहे म्हणून इथे मला हे अस्तर जे आहे ते पुरे झालेलं आहे. जर साईज हेवी असेल तर इथे आपल्याला एक मीटरच घ्यावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे याच्यातली जी काही बाही कट करणार आहोत ती असणार आहे डिझायनर बाही. इथे तुम्हाला बाहीवरती एक आकार सुद्धा दिसत आहे, त्या पद्धतीने आपण बाही सुद्धा डिझायनर मध्ये शिवणार आहोत. आणि जे काही पफ क्रिएट होणार आहे तो सुद्धा खूप सुंदर होणार आहे. आणि बाही जोडत असताना कशा पद्धतीने त्याच्यामध्ये काही टिप्स असणार आहेत त्या सुद्धा तुम्हाला जर बघायचं असेल तर स्टिचिंगचा जो व्हिडिओ असणार आहे तो वेगळा बनवलेला आहे, कारण दोन्ही एकत्र सांगायचं म्हटलं तर ना मग व्हिडिओ फार मोठा होतो आणि मग तुम्हालाही बघायला कंटाळा येतो. तर या पद्धतीने इथे आपल्याला हे जे काही पेपर आहेत ते आखून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं आपलं आखून झालेलं आहे आणि जसं कपड्यावरती आपल्या जे काही पॅटर्न आहे ते ॲडजस्ट होईल या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण कपडा कमी असताना या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर इथे आपण कुठे मार्जिन घेणार आहोत ते तुम्हाला इथे मी बघायला दाखवेल. तर इथे आपल्याला फक्त पाव इंच मार्जिन घ्यायचे आहे, कारण आपण हुक्कपट्टीची जी बाजू असते तिकडं ऑलरेडी आपण पाव इंच वाढवून घेतलेला असतं. आता खाली सुद्धा आपण थोडंसं कपडा शिल्लक ठेवलेला आहे.
आणि इथं मी आता जिथे मार्किंग द्यायला सुरुवात केलेली आहे इथे सुद्धा आपल्याला पाव इंच सोडायचा आहे, कारण हा भाग आपला इथे जोडण्यात जात असतो. जिथेही मी इथं कट देऊन घेतलेला आहे त्या बाजूने आपल्याला मार्जिन ठेवायची असते, इतर साईडला कुठेही ठेवायची नाहीये. इथं पाहू शकता इथे फक्त पाव इंच पाव इंच दोन्ही साईडला तिन्ही साईडला ठेवलेले आहे. तर खालच्या साईडला नाही ठेवली तरी चालते, कारण इथे आपली जे काही माप आहे बरोबर आपण मोजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कमी पडण्याचा तर विषय नाही. जर तुम्ही नवीन शिवत असाल तर तुम्हाला एखाद्या वेळेस कपडा जास्त लागू शकतो, त्यावेळेस तुम्ही ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण आपण क्रॉसपट्टी जोडत असताना तिथे आपण जे काही माप आहे ते चेक करून तिथे कट करून घेऊ शकतो. कारण इतर बाजूला जर ठेवलं जास्त तर तिथे आपल्याला कट करायला प्रॉब्लेम येतो. या पद्धतीने आता आपण बाहीची सुद्धा आता या पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. आणि कटिंग आपण जे काही मेन ब्लाऊज पीस असतो त्यावरती ज्यावेळेस करणार आहोत तर इतकं ॲक्युरेट कट करायचं का तर अजिबात नाही. तिथे आपल्याला थोडासा अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवून कट करायचा आहे, कारण काही पार्ट जे असे असतात की एखाद्या वेळेस कपडा क सुळसुळीत असू शकतो किंवा मग एखादा कपडा खूपच असा जाड असू शकतो. तर त्यावेळेस काय होतं ना, आपला जो कपडा आहे व्यवस्थित तिथे व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही. तर त्यावेळेस आपण कपडा जर शिल्लक ठेवला मेन ब्लाऊज पीसचा तर तिथे आपलं बरोबर असं ॲडजस्ट होऊन जातं. त्याच्यासाठी आपल्याला अस्तरवर व्यवस्थित जे जशास तसं मार्किंग करून घ्यायचं आहे, पण मेन फॅब्रिकवर असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. इथे एक टक्स आपला येणार आहे, जे आपलं सेंटर असणार आहे तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. दोन्ही कट समोरासमोर यायला पाहिजे तरच आपला जो पफ आहे ते खूप छान येणार आहे. अगदी तुम्ही कटोरी ब्लाऊज सारखंच याचं फिनिशिंग येणार आहे आणि फिटिंग सुद्धा तशीच येणार आहे. खूप सुंदर वाटतं. काही वेळेस काय होतं ना, मी या अगोदर भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये काय होतंय ना, प्रिन्सेस कटचा जो मी तुम्हाला ग्रा ड्राफ्टिंग सांगितलेली आहे, डायग्राम सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये पफ जास्त क्रिएट होत नाहीये. तर या पद्धतीनेच्या पद्धतीच्या जे कटिंग आहे ती सुद्धा मी अठ्ठावीस पासून बेचाळीस, पंचेचाळीस, चौवेचाळीस किंवा शेहेचाळीस पर्यंत या पद्धतीने घेणार आहे. तर ती सुद्धा सिरीज लवकरच चालू होणार आहे. इथे आता दोन ब्लाऊजचं मला हे स्टिचिंग अर्जंट होतं, त्यामुळे मी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यातूनही तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. हे आता कस्टमरचे ब्लाऊज असतात, हे घरी एवढं मला म्हणजे प्रत्येक साईजनुसार घरी शिवून काय करणार ना, त्याच्यामुळे काय होतं ना, जसं कस्टमरचं आपल्याला ब्लाऊज येत असेल त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. इथे चौतीस आणि छत्तीस साईजमध्ये तुम्हाला मी इथे कटिंग दाखवणार आहे आणि स्टिचिंग सुद्धा दाखवणार आहे. त्याच्यात जर काही आपण पॅटर्न तयार केलं तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता या साईजमध्ये काय होतं ना, समोरचं तुम्हाला जर बंद भाग ठेवायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला मार्जिन तिथे ठेवायची असते. आता काय होतं ना, बऱ्याच वेळेला तिथं कपड्यावरती टाकत असताना लक्षात येत नाही, तर आपण ज्यावेळेस कटिंग करत असतो त्यावेळेलाच या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या लक्षात ठेवणं गरजेचे असतात. इथे काय करायचं आहे, आपल्याला समोरचा जो गळा आहे ते राऊंड शेपमध्ये ठेवायचा आहे. इथे तुम्ही डिझाईनचा पॅटर्न सुद्धा टाकू शकता. समोरचा जर बंद भाग असेल तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो भाग आहे सेंटरचा जिथे आपण हुक लूप पट्टी जोडत असतो तो भाग बंद राहणार आहे. इथे गळ्याचा पॅटर्न तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर इथे आता गळ्याचा आकार जो आहे ते मी इथे गोलच घेणार आहे, कारण समोरचा ओपन भाग आहे. ओपन भागमध्ये आपल्याला इथे डिझाईनचा पॅटर्न टाकायला अजिबात चांगला दिसत नाही. त्यासाठी बंद भाग असेल तर इथे तुम्ही आवर्जून डीप नेकमध्ये तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर दिसतो यामध्ये पॅटर्न. जर तुम्ही जर समोरचा बंद भाग ठेवला तर त्यावेळेस आपण नवीन पॅटर्न टाकू शकतो. तर या पद्धतीने इथे आपण थोडंसं मार्जिन ठेवून हा जो आकार आहे बाहीचा कट करणार आहोत. आता इथे फिश कटचा आकार मी आताच दिलेला नाहीये, कारण इथे आपण डिझाईनची स्लीव्ह तयार करणार आहोत, डिझाईनचं पॅटर्न तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे नंतर आकार देणार आहोत. फक्त हे आकार आपण नंतर द्यायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे, कारण मग पुन्हा तिथे मग गुड्या वगैरे पडायला नको. तर या पद्धतीने आता आपला जो कटोरीचा आकार आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, म्हणजे प्रिन्सेस कटचा इथे आपण याला कटोरी सुद्धा म्हणू शकतो. तर दोन्ही प्रकारामध्ये याला तुम्हाला उच्चार करता येऊ शकतो. तर या पद्धतीने इथे थोडासा मला इथे क्रॉस आकार इथे देऊन घ्यायचा आहे. आणि इथे जे आपलं टक्स असणार आहे किंवा आपलं ते सेंटर पॉइंट असणार आहे टक्स पॉइंट, तिथे आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिवत असताना जे काही पॉइंट आहेत ते व्यवस्थित आपल्याला जोडले जाणार आहेत, मग कुठेही गोंधळ होणार नाही. तर या पद्धतीने आपण जिथे मार्क एक्स्ट्रा मार्जिन सोडली होती त्याच्या सेंटरमधून आपण इथे कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत. आता व्हिडिओ रेग्युलर येत नाहीये, त्याचं सुद्धा कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण जे काही व्हिडिओ बनवण्याचा स्टँड होता माझा तो खराब झालेला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ डेली येत नव्हते. आता काय होणार आहे, येतील डेलीचे पण जे काही आपले रेग्युलर व्हिडिओ असतील ते सुद्धा येणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपण प्रिन्सेस कटवरती एक पुन्हा सिरीज चालू करणार आहोत. याच्या अगोदर पण आपली जे काही कटोरी वन टक्स फोर टक्स आणि प्रिन्सेस कटचं सिरीज झालेलं आहे. तर यानंतर आपण एक लहान मुलीच्या साड्या सुद्धा घेणार आहोत, कारण आता पाडव्याचा सण आलाय. आता बऱ्याच महिलांना किंवा मुलींना जे काही फोटोशूट असतो तो सुद्धा करायची इच्छा असते. जर कुणाला शिवणकाम येत असेल तर त्यांना नक्कीच या साडी सिरीजचा सुद्धा उपयोग होणार आहे. त्याची सुद्धा सिरीज आपण लवकरच चालू करणार आहोत. तर इथे काय करायचं आहे, बॅक पार्ट आपण कट करून व्यवस्थित साईडला घेतलेला आहे. प्रत्येक अंतरमध्ये पाहू शकता तुम्ही किती सोडलेला आहे, अर्धा इंच आपल्याला अंतर सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना मग व्यवस्थित आपल्याला स्टिच करत असताना पार्ट समोरासमोर जरी ठेवले तर व्यवस्थित आपला जो कपडा आहे एक्स्ट्राचा पुरला जातो आणि मग कुठेही कमी पडत नाही. याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच सगळीकडेच मार्जिन देऊन या पद्धतीने कट करायची आहे. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडणारी आहे आणि खूप महत्त्वाची सुद्धा आहे, कारण बऱ्याच प्रिन्सेस कटमध्ये पफ अजिबात येत नाही. मग आपला जो प्रिन्सेस कटचा आकार आहे चपटा होतो, व्यवस्थित त्याला आकार दिला जात नाही किंवा देण्यात येत नाही. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला स्टिचिंगचा तर तुम्हाला याच्यातील माहिती नक्की लक्षात येणार आहे. आणि विशेष म्हणजे याची जर कटिंग तुम्हाला जर जमली तर तुम्हाला मग कोणताही प्रकारचा ब्लाऊज जो आहे, कोणत्याही साईजचा जो ब्लाऊज आहे तो सहज तुम्हाला जमणार आहे. अगदी तुम्ही डोळे झाकून त्याची कटिंग करू शकता, एकदम परफेक्ट अशी कटिंग याची येणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत आपले इतरही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की तुम्ही चॅनलला व्हिजिट करा. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. गुढीची साडी कशी शिवायची किंवा कळशाला साडी कशी शिवायची, फेटा कसा शिवायचा याच्यावरती डिटेल व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. चॅनलवरती तुम्हाला जर या पद्धतीची माहिती आवडत असेल तर लाईक करत चला आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती खूप सारे माहितीचे व्हिडिओ अवेलेबल असतात आणि घरगुती शिवणाऱ्या महिला ज्या आहेत तर त्यांना सुद्धा जर या सगळ्या गोष्टी शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना सुद्धा आपले व्हिडिओ शेअर करत चला. शेअर केल्यामुळे काय होतं, त्यांनाही यातली माहिती मिळून येते, समजून येते आणि जी काही महत्त्वाची माहिती असते त्यांच्यापर्यंत सुद्धा घर बसल्या पोहोचवत असते. तर या पद्धतीने आपल्या चॅनलवरती माहितीचे व्हिडिओ अपलोड होत असतात, तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पाहत जा, कुठेही स्किप करत जाऊ नका, म्हणजे जी काही महत्त्वाची माहिती मिस होणार नाही. जर या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा जो साडीतला कपडा आहे याच्यापासून आपण बाही तयार करणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for.